सगळ्या मेंबरचा मी कासिम शेख स्वागत करतो. आज आपल्याकडं एक 3 मजली बिल्डिंग आलेली आहे विकायला. त्याचा एरिया बोलायला गेलं तर पुणे एअरपोर्ट रोड, नागपूर चाळ बसस्टॉपच्या अगदी जवळ आहे. हे जे रेट जे आहे 25 लाख मालक बोलतात आणि बघायला गेले स्क्वेअर फीट जे आहे 800 स्क्वेअर फीटपर्यंत हे घर आहे. हे संपूर्ण 3 मजलीचे घर आहे. मालकाला डायरेक्ट अर्जंट विकायचे आहे. तुमच्यासमोर हा नंबर दिसत आहे, तर तुम्ही डायरेक्टली त्यांना कॉल करून भेट देऊ शकतात आणि ही प्रॉपर्टी व्हिजिट करू शकतात. 25 लाख रुपये ह्या प्रॉपर्टीची किंमत बोललेलं आहे. 3 मजल्याचे घर आहे. मालकाला अर्जंटमध्ये विकायचे आहे आणि खूप चांगला लोकेशन आहे. कॉर्पोरेशनचं पाणी आहे, बस स्टॉप आहे आणि पार्किंगसुद्धा आपल्याला भेटणार आहे टू व्हीलरची. अर्जंटमध्ये हे घर विकायचं आहे. त्वरा करा आणि अर्जंटमध्ये कॉल करा आणि भेट द्या या घराला.